बघा, चौथा पाठ उपयोजित मराठी, मुलाखत लेखन झालेलं आहे. त्याच्यानंतर एखाद्या समारंभाची माहिती कशी लिहायची हे आपण बघितलेलं आहे. त्याच्यानंतर अहवाल लेखन झालेलं आहे. आता आपण बघणार आहोत वृत्तलेख. वृत्त म्हणजे बातमी किंवा पेपर. पेपरात येणारा लेख कसा लिहायचा याबद्दलची माहिती, याला म्हणतात फीचर रायटिंग. जर्नलिझम कोर्स जर बी एम एम कोणी करणार असेल तर त्यांना याच्याबद्दल डिटेलमध्ये माहिती असणे फार महत्त्वाचं आहे. कमीत कमी तुम्हाला मराठी चॅनलमध्ये किंवा हिंदी चॅनलमध्ये जर तुम्हाला जॉब करायचा असेल ॲज अ न्यूज अँकर, तर तुम्हाला वृत्तलेख म्हणजे काय आणि त्याचं काम काय असतं ही किमान माहिती असणं फार महत्त्वाचं आहे. ओके, तर बघा, प्रास्ताविक. आपले जीवन बातम्यांनी व्यापले आहे. आपण आकाशवाणीवरील बातम्या ऐकतो, दूरचित्रवाणीवरील बातम्या पाहतो आणि ऐकतो, वर्तमानपत्रातील बातम्या वाचतो. बातमी वाचली तरी वाचकांच्या मनात जिज्ञासा निर्माण होत नाही. बातमी वस्तुनिष्ठ माहिती असते. बातमी ज्या प्रसंगावर आधारित असते त्या प्रसंगावरील वाचकांची जिज्ञासा शमवण्याचा प्रयत्न वर्तमानपत्रास करावा लागतो. वर्तमानपत्राचा उद्देश माहिती देणे, लोकजागृती करणे, लोक शिक्षण करणे, मनोरंजन करणे हा आहे. बातमीत जे काही घडलं ते जसे आहे तसंच्या तसं द्यावं लागतं. बातमीत मी असत नाही तर घडलेली घटना जशी आहे तशी देणं ही बातमीची गरज असते. परंतु बातमीत न आलेली रंजक नाविन्यपूर्ण माहिती, तिचे सूक्ष्म धागेदोरे व वेगळेपर्यंत तपशील हे वाचकांना वृत्तलेखात पाहायला मिळतात. तर बघा, आपण न्यूज ऐकतो. न्यूज ऐकत असताना आपल्याला ज्या न्यूजमध्ये बातम्या सांगितल्या जातात, बातम्या कितीही सांगितल्या तरी सकाळी न्यूजपेपर आणि न्यूजपेपरमध्ये त्याच बातमीचं विश्लेषण ऐकायला लोकांना फार महत्त्व वाटतं, कारण त्याच्यामध्ये लोकांना माहिती मिळते, शिक्षण मिळतं, मनोरंजन मिळतं. जसं आता मराठा आरक्षणास सर्वोच्च न्यायालयाची संमती नाही, मराठा आरक्षणास सर्वोच्च न्यायालयाची संमती नाही, एवढंसाठी अजून मान्यता नाही असं जर टायटल दिलं तर अजून मान्यता नाही म्हटल्यावर खाली ज्यावेळी आपण बऱ्याच वेळा बघतो की रात्री आपण बातम्या ऐकतो, पण त्याच बातम्या आपण पुन्हा न्यूजपेपरमध्ये सकाळी वाचतोच, कारण न्यूजपेपरमध्ये लोकांना जशी बातमी आहे तशीच्या तशी बातमी न मिळता ती रंजकपणे मिळते, त्याच्यात नाविन्यपूर्ण माहिती मिळते आणि बातमीचं एकदम डीप नॉलेज म्हणजे सूक्ष्म धागेदोरे मिळतात. कळते? तर बघा, आर्टिकल लिहिणं याला इंग्लिशमध्ये फीचर असं म्हटलं जातं. आता बघा काय दिलंय. अनेकदा बातमीपलीकडे असलेले तपशील वाचकांना देणे गरजेचे असते, मात्र बातमीत तो देता येत नाही. त्यासाठी वृत्तलेखांचा अवलंब केला जातो. याला इंग्रजीत फीचर असे म्हणतात. ऑक्सफर्डच्या शब्दकोशात त्याचा अर्थ it is non news articles in the newspaper असा देण्यात आलेला आहे. याचा भावार्थ बातमीच्या पलीकडचे खास काही, आकर्षक असे काही असा होतो. वर्तमानपत्राचा जन्म पाश्चात्य देशात झाल्याने तेथील संकल्पना भारतीय वृत्तपत्रात रुजल्या. त्यापैकी एक म्हणजे फीचर. फीचर म्हणजे वृत्तलेख. आता वृत्तलेख ही वर्तमानपत्राची आणि वाचकांची गरज बनलेली आहे.
ओके, तर समजा आपण कुठलीही न्यूज ऐकू, आता जसं शेतकऱ्यांचे कृषी कायदे, ओके, कृषी कायदे म्हटलं ऐकतो न्यूज, पण त्याचं काही महत्त्व वाटत नाही. पण ज्यावेळी आपल्याला त्या कृषी कायद्यांचं एक माहितीच दिलेली असते की यामुळे शेतकरी वैतागलेला आहे, असा वरती टायटल दिलं आहे की शेतकरी वैतागला, त्याच्या खाली शेतकऱ्यांची एकोणीसशे सत्तरपासून आत्तापर्यंतची जर परिस्थिती आपण वाचली आणि त्याच्यामध्ये सत्तरपासून आत्तापर्यंतची उदाहरणं वाचली तर आपल्याला ते शेतकऱ्यांचं खऱ्या अर्थाने काय करेल, माहिती कळेल. तर हीच डिटेलमध्ये एखाद्या गोष्टीची माहिती देणं याला म्हटलं जातं फीचर रायटिंग. ओके, तुम्हाला बऱ्याच जणांना टी व्ही न्यूज सॉरी चित्रपट पाहणं आवडतं किंवा मालिका पाहणं आवडतं. तर या मालिकांची सुरुवात किंवा चित्रपटांची सुरुवात कशी झाली हे देखील समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. म्हणजे दादासाहेब फाळकेंनी कॅमेरा कसा आणला, त्या आणताना काय काय त्रास झाला, किंवा सर्वात पहिलं टी व्हीची सुरुवात कुठून झाली. तर ही आर्टिकलमध्ये माहिती आल्यानंतर तुम्हाला ॲक्च्युअल टी व्ही आणि मालिका कशा तयार होतात याची माहिती मिळेल. तर ही पूर्ण डिटेलमध्ये माहिती देणं एखाद्या गोष्टीची यालाच म्हटलं जातं फीचर. ओके, आणि फीचर म्हणजेच वृत्तलेख. ओके, आता बघा, वृत्तलेख स्वतंत्र असतो, त्यातील मजकूर हा वैशिष्ट्यपूर्ण असतो, तसेच तो आकर्षकही असतो. वृत्तलेखाची भाषा देखील वाचकाला खिळवून ठेवणारी असते. वृत्तलेखाची भाषा सोपी, वाचकांना समजणारी, त्यांना आपलीशी वाटणारी, वाचकांच्या मनावर ठाव घेणारी, कमीत कमी शब्दात आशय सांगणारी, सातत्यपूर्ण लेखन करणारी ती कमवता असते. वृत्तलेख वाचकाला आनंद देणारा, माहिती देणारा, ज्ञान देणारा, मनोरंजन करणारा असतो. ओके, जसं आता भूलभुलैया म्हणून एक पिक्चर आलेला होता, बरोबर आहे. आता भूलभुलैयाची स्टोरी कदाचित तुम्हालाही माहिती असेल, हं? किंवा आत्ताच्याच लेटेस्ट जर बघितला तर लक्ष्मी नावाचा चित्रपट आलेला होता, बरोबर आहे. लक्ष्मीची स्टोरी तुम्हाला माहिती आहे, ही कंचना टू सारखी होती. मग त्याच्यात नेमकं असं काय मनोरंजक असेल हे जर आपण फक्त लक्ष्मी पिक्चरचं टायटल आहे कंचनासारखं आहे, मग काहीच कोणीच बघणार नाही. पण ते जर आपण वर्तमानपत्रात पाहिलं तर त्याच्यामध्ये सोपी भाषेत ते सांगितलेलं असतं की हा पिक्चर कसा वेगळा आहे. ओके, त्याच्यानंतर तुमच्या मनाचा ठाव की अक्षय कुमारची याच्यात रायटिंग ॲक्टिंग भारी आहे किंवा त्या हिरोईनची ॲक्टिंग भारी आहे, असं मनाचा ठाव घेणारी भाषा असते. तुम्हाला त्या पिक्चरमधून आणखी टायटल काय सांगायचं आहे, अधिक आशय काय सांगायचा आहे हे देखील दिलेलं असतं. ओके, तर ज्यावेळी आपण वर्तमानपत्रात बातमी वाचतो त्यावेळी तिची भाषा सोपी असते, समजणारी असते, मनाचा ठाव घेणारी असते. बऱ्याच वेळा आपण टायटल बघितल्या बघितल्या आतमध्ये काय लिहिलं हे वाचायसाठी उत्सुक होतो, बरोबर आहे. बऱ्याच वेळा जी चित्रपटांची किंवा माहिती दिलेली असते ती फार मनोरंजन करणारी असते. ओके, लोकांची उत्सुकता वाढवणारी असते. तर वृत्तलेख किंवा पेपरामध्ये आलेला लेख हा माणसाच्या विचाराला चालना देणारा असतो. कधी कधी आपण जे विचार कधी एक्सपेक्ट करत नाही अशा विचारांना धक्का देणारी सुद्धा प्रवृत्ती असते. जसं कालच एक तुम्ही व्हिडिओ पाहिलेला असेल ज्याच्यामध्ये लग्नात नवरी नवऱ्याकडे नाचत नाचत गेली आणि तो व्हिडिओ फार व्हायरल झाला. आजच्या काळात वाचकांच्या विचाराला तो काय करतो, धक्का देणारा प्रसंग आहे की एखादी नवरी इतकी स्ट्रॉंगली नाचत कशी काय जाऊ शकते? कारण एवढा भारत बदललेला नाही आहे अजूनही, बरोबर आहे. म्हणजे वाचकाच्या विचाराला धक्का देण्याची ताकद ह्या वर्तमानपत्रातल्या लेखांमध्ये असते. त्याचबरोबर लेखांमध्ये एखादा आलेख दिलेला असतो, एखादा फोटो दिलेला असतो, एखादा नकाशा दिलेला असतो, एखादं कॉमेडी चित्र दिलेलं असतं किंवा एखादी आकडेवारी असती ज्याचा लोकांवर प्रचंड प्रभाव पडत असतो. म्हणून जितकं महत्त्वाचं रेडिओ, टी व्हीवरच्या बातम्या असतात तेवढाच लोक लोकांना पेपर वाचायला देखील आवडतो. ज्यावेळी तुम्ही स्वतः प्रत्यक्ष कामाला जाल आणि ट्रेनमधून प्रवास कराल त्यावेळी तुमचं मनोरंजनाचे दोनच साहित्य असतात, एक तर मोबाईल, नाहीतर दुसरा वा वृत्तपत्र. आता मोबाईलमध्ये सुद्धा वृत्तपत्र अवेलेबल असल्यामुळे किंवा पेपर अवेलेबल असल्यामुळे लोकांना मोबाईलमध्ये सुद्धा पेपर वाचण्याची फार मजा वाटते आणि ते वाचतातच. पेपर न वाचणारा एकही माणूस संपूर्ण जगात नाही. ओके, पुढे बघा, वृत्तलेखांचे प्रकार बघूया आपण. पहिलं, बातमीवर आधारित वृत्तलेख. एखाद्या घटनेच्या बातमीच्या संदर्भाने हा लेख लिहिलेला असतो. ज्या घटनेवर लेख लिहायचा असतो त्या घटनेचा विस्ताराने विचार करावा लागतो. मात्र जी बातमी वर्तमानपत्रात छापून आलेली असते तिच्यातील सर्व माहिती वृत्तलेखनात नसते, तर त्या बातमीच्या मुद्द्यांवरून वृत्तलेखात प्रकाश टाकलेला असतो. वृत्तलेखात ज्या बातमीचे मुद्द्यावर विश्लेषण केले जाते, लिहिणाऱ्याकडे त्या विषयाचे संदर्भाने ताजी स्वतंत्र माहिती असते. अनेकदा वृत्तलेख लिहिताना तज्ज्ञांशी बोलून घटनेचा तळ गाठून ते लेखन करावे लागते. त्यामुळे वाचकांचा नवे काही मिळाल्याचा आनंद होत असतो. वृत्तलेखांसाठी विशेषाच्या विषयाच्या मर्यादा नसतात. तो राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, शहरी, ग्रामीण, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, औद्योगिक, राजकीय अशा विविध विषयांवर लिहिला जाऊ शकतो. आता बघा, पहिलं पहिलं न्यूज येते आणि त्याच्यावर एखादी बातमी लिहिलेली असते किंवा एखादा लेख लिहिलेला असतो, त्याला बातमीवर आधारित वृत्तलेख असं म्हणतात. ओके, आता याच्यामध्ये ऑलरेडी बातमी दिलेली असते, फक्त त्या बातमीला डिटेलमध्ये सांगितलं जातं. ओके, जसं हाथरस येते, त्या मुलीचा बलात्कार झाला आणि तिला रात्रीच्या रात्री जाळून टाकलं पोलिसांनी. आता ही बातमी ऑलरेडी आपण पेपर याच्यामध्ये वाचलेली आहे न्यूजमध्ये, पण तिला डिटेलमध्ये ज्या गोष्टी आपल्याला माहीत नाहीत अशा गोष्टी डिटेलमध्ये सांगण्याचं काम हा वृत्तलेख करत असतो किंवा बातमीचा लेख करत असतो. ओके, आणि जर एखादी गोष्ट माहीत नसेल तर त्या आजूबाजूला जे लोकं असतात त्या तज्ज्ञांशी, त्या लोकांशी त्या घटनेच्या विषयी एक्स्ट्रा जाणून घेऊन, माहिती करू जाणून घेऊन लिखाण करावं लागतं. त्यामुळे वाचकांना जे माहीत नसतं असं बरंच काही नॉलेज शिकायला मिळतं. या विषयात लिहित असताना ले मर्यादा नसतात. या विषयात कोणत्याही विषयावर तुम्ही अशा प्रकारची बातमी लिहू शकता. जसं आहे राष्ट्रीय. आता राष्ट्रीय विषय सध्या काय चालू आहे तर शेतकऱ्यांनी केलेला संप. मग शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम काय त्याच्याविषयी तुम्ही डिटेलमध्ये लिहू शकता.
पुढचं आंतरराष्ट्रीयसुद्धा असू शकतं. आंतरराष्ट्रीय कसं, तर डोनाल्ड ट्रम्प राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत आंतरराष्ट्रीय भरपूर काही लिहू शकता. शहरातलं असतं, शहरात काय चालू आहे सध्या, कोरोनाचा प्रभाव किंवा काय. ग्रामीण भागातलं असतं, ग्रामीण भागातलं शेतकऱ्यांची लाईफस्टाईल कशी आहे आता लिहू शकता. सामाजिक विषयावर लिहू शकता, शैक्षणिक विषयावर लिहू शकता. शिक्षण कसं चाललं आहे, ऑनलाईन शिक्षण चांगलं आहे की वाईट आहे, याच्यावर भरपूर तुम्ही लेख पाहिजे तेवढा लिहू शकता. सांस्कृतिक, आता जे काही नृत्य करून गाणे भर गाऊन पोट भरणारे लोक आहेत त्यांचं कसं चाललेलं आहे, जगाचं सांस्कृतिक वातावरण कसं चाललेलं आहे, कोणते नवीन चित्रपट आलेले आहेत, कोणते नवीन गाणे आलेले आहेत, कोणता गायक फेमस आहे, कोणते हिरोईन्स फेमस आहे, सांस्कृतिकबद्दल लिहू शकता. उद्योगाबद्दलसुद्धा लिहू शकता लेख की कोणता उद्योग आता डबघाईला चाललेला आहे, कोणता उद्योग हायर पोझिशनला आहे, याच्यावर तुम्ही पाहिजे तशी बातमी लिहू शकता आणि वृत्त लिहू शकता. ओके, त्याच्यानंतर राजकीय आशेवर तुम्ही बातमी लिहू शकता. कोणत्या राज्यात कोणाचं सरकार आहे, कोणता सरकार जास्त बेटर आहे, दोन सरकारची कंपॅरिझन करू शकता, कोणाची गव्हर्नमेंट जास्त इफिशियंट आहे, म्हणजे राजस्थानमध्ये काँग्रेस आहे, महाराष्ट्रात सर्व मिळून आहेत किंवा यू पीमध्ये भाजपा आहे. तर तुम्हाला ज्या पक्षाचं कार्यकारिणी आवडत असेल किंवा त्यांच्या मर्यादा दोन्हींबद्दल लिहिल्या तरी चालू शकतात. तर हे आधी बातम्या बघायच्या आणि मग त्याच्यावर माहिती लिहायची, असे वृत्तलेख आहेत. ओके, तर आजचा भाग एवढा. नेक्स्ट पुढच्या लेक्चरला.